श्री गुरुदेव दत्त. भगवान शंकराच्या मंदिरात तीन गोष्टीचे स्मरण करावे. एक, आपल्या घरातील जल महादेवाला जरूर समर्पित करावे. दुसरे, भगवान शंकराच्या मंदिरात जाताल तेव्हा जमले तर थोडे सेवा करावी, सफाई करावी, झाडू पोछा करावा, निर्माल्य असेल तर विसर्जन करावे. तिसरे, भगवान शिवांच्या मंदिरात जेव्हा जाताल काही वेळ नंदीपाशी बसून महादेवाला जसे नंदी बघत असतात, निहारत असतात, तसेच काही वेळ बसून भगवान भोलेबाबाला निहारावे. प्रयत्न करावे, बाबा झोळी भरून देतील. दोन महिन्यातून एकदा पाण्याच्या कलशामध्ये थोडेसे दूध टाकून पाच काळी मिरी टाकून भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करावे. जीवनामध्ये कधी घरामध्ये मोठा आजार प्रवेश करणार नाही. हजारो लाखो आजारासाठी कुंदकेश्वर महादेवांचे नावाचे पुरेसे आहेत. शरीरामध्ये आजार झाला असेल, तो आजार समाप्त होत नसेल, चार पाच दिवस हॉस्पिटलमध्ये पडून असाल, डॉक्टरांना आपले काम करून द्यावे. कधी आपण एक बेलपत्र घेऊन शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर अर्पण करावे. त्या बेलपत्राच्या दांडीचा भाग जलाम जलाधारेतून पाणी खाली पडते त्या दिशेला असावे आणि त्या बेलपत्रावर कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने जल समर्पित करून आपल्या आजच्या अंज अंजनीमध्ये थोडेसे जल घेऊन यावे आणि त्या रोगग्रस्त व्यक्तीला मात्र आचमन करण्यासाठी द्यावे किंवा त्याच्या मस्तकावर लावावे. जास्तीत जास्त आठ नऊ घंट्यामध्ये तो व्यक्ती हळूहळू बरा होण्यास सुरुवात होईल आणि बरा होईल. मोठ्यातील मोठ्या आजारासाठी कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करावे. सफलता प्राप्त होत नसेल तर एक धातुरा भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन आपले नाव आणि गोत्र बोलून भगवान शिवाला अर्पण करावा. प्रारंभ करावे आणि बाबाला विनंती करावी. पाच ठिकाणी बेलपत्र अर्पण करायला पाहिजे. आपल्या कामना पूर्तीसाठी पाहिले पहिले बेलपत्र भगवान शंकराच्या मंदिरात प्रवेश करताना भगवान शंकराच्या चौकटीवर एक बाजूने, दुसरे बेलपत्र भगवान शंकराच्या नंदीच्या डोक्यावर, तिसरे बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावर जलाधारीवर तेथून पाणी जात असे आहे तेथे चौथे बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावर जे जलपात्र लावलेले आहे आणि त्यातून जल पडत आहे त्या जलाधारीवर शिवलिंगावर अर्पण करावे आणि पाचवे बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावरती अर्पण करावे. व्यक्तीचे मनोमन पूर्ण होते. शिव महापुराण सांगते की आपले एखादे काम अडकत असेल, ते काम होत नसेल, तुम्ही परेशान झाला असेल, खूप थकले असेल, त्या कामासाठी सगळ्यासमोर हातही जोडले असेल, सगळ्यापाशी जाऊनही आले असेल, पण तरी ते काम होतच नसेल, तुपाच्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकून सोमवारच्या दिवशी.
भगवान शंकराच्या मंदिरासमोर दिवा लावून ज्या कामासाठी तुम्ही दुनियासमोर सांगून बघितले नाही झाले त्या काम कार्याला एक वेळेस दिवा लावून निवेदन करून मग जाऊन बघावे, काम पुढे जाणारच. शिवाला आपण एक बेलपत्रावर त्याच बेलपत्राची दांडी आपण तोडून टाकतो त्या दांडीचे चंदन एकशे आठ वेळा पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून त्या बेलपत्र एकशे आठ बिंदी ठेवावी. आधी आपली कामना करून बाबाला आपले मनातील सांगून आपण शिवलिंगावर त्या बेलपत्राला अशोक सुंदरीच्या जागेला स्पर्श करून शिवलिंगाच्या कटी भागाला स्पर्श करून भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करावे. दुःख कितीही मोठे असेल भोलेबाबा संपवत संपवतील. शनिवारच्या दिवशी जर भगवान शिवाची आराधना केली तर शनिवारच्या दिवशी भगवान शिवाला जल समर्पित केले तर जिंदगीमध्ये व्यक्तीचे कधी अकाल मृत्यू होत नाही. सोमवारी महादेव समोर दोन लवंग आणि दोन कापुराच्या वड्या ठेवाव्या आणि त्यानंतर एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. नंतर महादेवासमोर ठेवलेले लवंग आणि कापूर आपल्या उजव्या हातात ठेवून मूठ बंद करावी आणि आपल्या कानातील इच्छा कामना भगवान महादेवाला सांगावी. त्यानंतर एक तुपाचा दिवा लावून त्या दिव्यात मुठीत असलेली लवंग आणि कापूर टाकावी. असे केल्याने नक्कीच आपल्या मनातील इच्छा भोलेबाबा पूर्ण करतील. जर खूप जास्त तकलीफ असेल, खूप जास्त दुःखी असेल, खूप कष्ट असेल, खूप परेशानी असेल, आपले कष्ट संपतच नसेल, एक बेलपत्र घेऊन जावे. बेलपत्राच्या मधल्या पानात मध लावायचे आणि खालच्या दोन्ही पानांना तूप लावायचे आणि भगवान शंकराच्या शिवलिंगावर जल समर्पित करावे आणि आपली कामना करून भगवान शंकराचे जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगाची समोर ते बेलपत्र चिटकावून यावे. आपण केवळ पाच सोमवार करून बघावे, आपले दुःख तुरंत तुरंत समाप्त होतील. जर एखाद्या व्यक्तीचे काम होतच नसेल, खूप दिवसापासून प्रयत्न करत असेल ते काम होतच नसेल तर भगवान शंकराच्या नावाचा उलटा जप करायला सुरुवात करावी. नम शिवाय ओम. भविष्य भविष्य पुराण सांगते की माता लक्ष्मी सात वेळेस प्रत्येक प्रत्येक मनुष्याच्या दरवाजावर जाऊन उभी राहते, पण दरवाजात चप्पल पडलेले असल्या कारणाने माता लक्ष्मी वापस निघून जाते. शिवपुराणात सांगितले आहे की जर एखाद्या व्यक्तीला आर्थिक समस्या येत असतील तर अखंड कच्चा तांदूळ म्हणजेच अक्षत नियमितपणे शिवाला अर्पण करावे. धनाची प्राप्ती होते, फक्त तांदूळ तुटलेला नसावा. लक्षात ठेवा, शिवपुराणानुसार जो व्यक्ती भगवान शंकराला तुपाचा अभिषेक करतो त्याचे आरोग्य उत्तम राहते. जर एखाद्याला आरोग्याशी संबंधित समस्या असतील तर त्यांनी शिवलिंगावर तुपाचा अभिषेक करावा. शिवलिंगाचा तुपाचा अभिषेक केल्याने माणूस बलवान आणि निरोगी बनतो आणि सर्व सुखांची प्राप्ती होते. शिवपुराणात सांगितलेले आहे की भक्तांनी आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी पाच सोमवार उपवास करावा. या व्रतामध्ये प्रदोष व्रत व्रताप्रमाणेच सकाळी आणि प्रदोष काळात भगवान शिवांची पूजा केली जाते. हे व्रत यशस्वीपणे पाळल्यास तुपाच्या तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तसेच त्या सर्व भक्तावर भगवान शिवांची कृपा राहते. आयुष्यात व्यक्तीला सतत पैशाशी संबंधित समस्याचा सामना करावा लागतो. शिवपुराणात धनाशी संबंधित समस्याचे काही उपायही सांग सांगण्यात आले आहेत. त्यांचे पालन केल्याने व्यक्तीला विशेष लाभ होतो. यावर उपाय असा आहे की रोज अक्षत पाण्यात मिसळून शिवलिंगावर अर्पण करावे. जर तुम्हाला दररोज करणे शक्य नसेल तर दर सोमवारी हे करा. उपाय केल्यास धनाची देवी लक्ष्मी प्राप्त होईल.
श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.